खुश खबर, खुश खबर, खुश खबर! हृदय संकल्प प्रायव्हेट लिमिटेड सोलापूर संचलित 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता रेल्वे लाईन भैया चौक येथे ACS हॉस्पिटल उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला आहे. सदर उद्घाटन अजय महाजन व डॉक्टर PJ Nathani यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर प्रमोद पवार, डॉक्टर दीपक गायकवाड पाटील, डॉक्टर करीमुंगी यांनी केले आहे. विशेष सोलापूर जिल्हा तसेच बार्शी तालुक्यातील वैराग येथील सर्व नागरिकांना दिलीप शांतीलाल गांधी परिवाराच्या वतीनं आग्रहाचं निमंत्रण देत आहोत. अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक 8484089918 यावर संपर्क करावा. PM news करिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह मी राम बिडकर.